उठाव ते विधानसभेचा निकाल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले, पाहुयात सविस्तर.
आणि माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आपण इथं सगळे जमलो आहे. शिवसेना प्रमुखांना मी वंदन करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना देखील विनम्र अभिवादन करतो. लोकसभेपाठोपाठ आपण विधानसभेत देखील शिवसेनेने ऐतिहासिक विजय मिळवला, कारण बाळासाहेबांच्या धगधगत्या आणि बाळासाहेबांच्या प्रेरणेने, विचाराने, त्यांच्या ऊर्जेने घडलेले आपण सर्व शिवसैनिक आहोत. आणि बाळासाहेबांचा विचार आपण जीवापाड जपला, कधी सोडला नाही, त्यामुळे दणदणीत विजय आपल्याला मिळाला आणि तो आज विजयोत्सव आपण साजरा करतोय. 2.5 वर्षापूर्वी आपण केलेला उठाव, त्यानंतरचा विजय इतका दैदिप्यमान आणि ऐतिहासिक आहे की संपूर्ण महाराष्ट्र नाही, देश नाही, जगभरामध्ये या विजयाची चर्चा आहे. आणि या पुढच्या अनेक पिढ्या या विजयाची आठवण ठेवल्याशिवाय राहणार नाहीत, नोंद ठेवल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास आपल्याला आहे. खरं म्हणजे हे यश बाळासाहेबांच्या विचारांचं आहे, महायुतीच्या एकजुटीचं आहे. 2.5 वर्ष रात्रंदिवस केलेल्या कष्टाचं, मेहनतीचं आणि राज्यातल्या माझ्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं, लाडक्या तरुणांचं आणि लाडक्या ज्येष्ठांचं यश आहे. आणि म्हणून सत्तेची जी 2-2.5 वर्ष मिळाली, त्या 2-2.5 वर्षामध्ये पायाला भिंगरी लावून आपण सर्वांनी काम केलं. एकही क्षण, एकही मिनिट आपण वाया घालवला नाही, जनतेसाठी काम केलं आणि म्हणून हा विजय आपल्याला मिळाला. खरं म्हणजे विकास कामं तिप्पट चौपट वेगाने आपण पूर्ण केली. एकीकडे विकास प्रकल्प केले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. या दोन्हीची सांगड घालण्याचं काम केलं आणि म्हणून राज्यातली जनतेने जो विश्वास दाखवला त्या विश्वासामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि म्हणून मी मायबाप जनता जनार्दनासमोर देखील नतमस्तक होतो, त्यांनाही वंदन करतो आणि विजयाचा गुलाल उधळणाऱ्या आमदार खासदार यांचा आज इथं सत्कार झाला, मंत्र्यांचा सत्कार झाला, आपल्या नेत्यांचा सत्कार झाला, त्यांचाही मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.